ठाणगाव-सिन्नर रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे नागरिकांचा संताप उफाळून आला आहे. खड्ड्यांनी भरलेल्या या रस्त्यांमुळे अपघातांची मालिका सुरू असून प्रशासनाला 22 फेब्रुवारीपर्यंत अल्टिमेटम देण्यात आलंय. अन्यथा मोठ्या जनआंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. ठाणगाव ते सिन्नर हा तालुक्यातील महत्त्वाचा दळणवळण मार्ग, पण सध्या या रस्त्याची अवस्था अक्षरशः खड्डेमय झाली आहे. वारंवार अपघात, वाहनांचे नुकसान आणि नागरिकांचा जीव धोक्यात. त्यामुळे स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. जनसेवा सेवाभावी संस्था आणि अटल फाउंडेशनच्या वतीने तहसीलदार सुरेंद्र देशमुख आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता सचिन शिंदे यांना निवेदन देण्यात आले. 22 फेब्रुवारीपर्यंत रस्त्याचे काम सुरू न झाल्यास डुबेरे येथे मोठे जनआंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासनाने दखल घेतलेली नाही, त्यामुळे आता आंदोलनाशिवाय पर्याय नाही, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते रामदास भोर यांनी दिलाय. पाटोळे, डुबेरेवाडी, हिवरे, आशापूर, पाडळी आणि ठाणगाव परिसरातील हा मुख्य मार्ग असून पर्यटन स्थळाकडे जाणाऱ्या पर्यटकांचाही यावेळी त्रास सहन करावा लागत आहे. हा रस्ता म्हणजे मृत्यूचा सापळा बनला आहे. प्रशासनाने तातडीने काम सुरू करावे अशा भावना स्थानिक नागरिक व्यक्त करत आहे. अनेक आंदोलनानंतरही प्रशासन जागे झाले नसल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी अंतिम इशारा दिला आहे. आता 22 फेब्रुवारीपूर्वी प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, ठाणगाव, सिन्नर.